नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. मुंबईच्या बोरिवली पूर्वेच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात दरवर्षी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. पर्यटक जे आहेत ते Sanjay Gandhi National Park मध्ये आलेले आहेत. मात्र या ठिकाणी एक गंभीर बाब जी आहे ती आपल्या समोर आलेली आहे. आपण जर पाहिलं तर दृश्यांमध्ये काही हरण आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. पर्यटकांनी घेऊन आलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या ज्या आहेत त्या हरणांकडून खाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ज्या अ, Plastic अ, जे पर्यटक घेऊन येत असतात त्यावर आता प्रश्नचिन्ह अ, उपस्थित होत आहे. ज्या पद्धतीनं संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या मध्ये प्लॅस्टिकवर बंदी घालण्यात आलेली आहे, त्यासोबत हजार रुपयाचा दंड देखील आकारण्यात येत आहे. मात्र असं देखील असताना पर्यटकांकडून नॅशनल पार्कनी आणि महानगरपालिकेने घालून दिलेल्या या अ, निर्णयावर या निर्णयाला धाब्यावर बसवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. कनेरी गुफेमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. आता हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातो आहे, ज्या पद्धतीनं सुरक्षा रक्षक संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात लावले जातात त्यांच्याकडून कु- कुठेतरी दिरंगाई केली गेलेली आहे का, चेकिंगमध्ये दिरंगाई केलेली आहे का, Plastic जे पर्यटक घेऊन येत असतात ते आतमध्ये कसे आले असा देखील आता सवाल जो आहे तो उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जर अशा पद्धतीनं पर्यटकांकडून प्लॅस्टिकचा वापर केला जातो आहे, ते Plastic ज्या पद्धतीनं आता नॅशनल पार्कमध्ये टाकून दिलं जात आहे, ते Plastic जे आहे ते वन्य प्राणी जे आहेत ते खाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी वन्य प्राण्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण झालेला आहे. आणि या सर्व प्रकरणाविरोधात आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं प्रशासन नेमकं काय करतं, नेमकी भूमिका काय घेतं आणि दोषींविरुद्ध नेमकी कारवाई काय करतं हे देखील पाहणं आता तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान या संदर्भातील सर्व लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.